विद्यार्थ्यांशी संवाद साधताना प्रसिद्ध क्रिकेटपटू केदार जाधव यांनी जिद्द, परिश्रम, सातत्य, संगत आणि शिस्त पाळण्याचा विद्यार्थ्यांना सल्ला दिला आहे. Builders association of India Pune सेंटरतर्फे बांधकाम कामगारांच्या गुणवंत मुलांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. शनिवारपेठेतील विष्णुकृपा हॉलमध्ये झालेल्या कार्यक्रमात क्रिकेटपटू केदार जाधव, सहाय्यक कामगार आयुक्त दत्तात्रय पवार, प्रेरक वक्ते समृद्धी जाधव, बी ए आयचे अध्यक्ष अजय गुजर, उपाध्यक्ष राजाराम हजारे व महेश मायदेव, कोषाध्यक्ष महेश राठी, बी ए आयचे महाराष्ट्र अध्यक्ष जगन्नाथ जाधव, सचिव मनोज देशमुख, माजी अध्यक्ष सुनील मते आदी मान्यवर उपस्थित होते. दत्तात्रय पवार म्हणाले, कामगारांच्या पुढच्या पिढ्यांनी उत्तम शिक्षण घेऊन करिअर घडवण्यासाठी प्रोत्साहन देणारा हा कौतुक सोहळा स्तुत्य आहे. कामगारांनी आपल्या नावाची पुराव्यासह नोंदणी कामगार विभागाच्या कल्याणकारी मंडळात केल्यास अनेक योजनांचा लाभ त्यांना मिळू शकेल. केदार जाधव यांनी आपल्या जडणघडणीत कुटुंबीय, आसपासचे लोक, शाळा, शिक्षक या सर्वांचा परिणाम होत असल्याने संगत उत्तम ठेवण्याचा सल्ला विद्यार्थ्यांना दिला. ज्यांचे सुरुवातीचे संघर्ष तीव्र असतात ते अधिक सक्षमपणे पुढे जातात, मोठी आव्हाने पेलू शकतात. मात्र यशस्वी होण्यासाठी जिद्द, परिश्रम, चिकाटी, संयम, सातत्य आणि सराव हे जपले पाहिजेत, असा सल्ला त्यांनी यावेळी दिला. समृद्धी जाधव यांनी विद्यार्थ्यांना अनेक उदाहरणातून ध्येय, संयम, विवेक यांचे महत्त्व उलगडून सांगितले. जगन्नाथ जाधव यांनी आत्मविश्वास, शब्द आणि वेळ पाळण्याचे महत्त्व आणि सातत्य जपण्याचे आवाहन केले.
आज बिल्डर असोसिएशन ऑफ इंडिया या संघटनेमार्फत आज ज्या गुणवंत बांधकाम कामगारांच्या मुलांचा सत्कार करण्यात आला, त्यांचं कौतुक करण्यात आलं. हा जो उपक्रम आहे खूप कौतुकास्पद उपक्रम आहे आणि त्या उपक्रमाला कामगार विभागाचे प्रतिनिधी म्हणून आम्हाला आमंत्रित केलं त्याबद्दल मी त्यांचे आभार मानलो मानतो. आणि जेणेकरून आमच्या कामगार विभागाचा हा प्रयत्न आहे की जे जे बांधकाम कामगार कार्यरत आहेत तर त्या बांधकाम कामगारांची नोंदणी इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामध्ये करावी आणि त्या मंडळामार्फत दिले जाणारे सुमारे एकोणतीस लाभ आहेत, विविध कल्याणकारी योजनांचे लाभ त्यांना दिले जावेत आणि ते लाभ खऱ्याखुऱ्या बांधकाम कामगारापर्यंत पोहोचवण्यासाठी हा आजचा कार्यक्रम म्हणजे बांधकाम कामगारांच्या मुलांसाठी जरी असला तरी त्यांचे जे पालक बांधकाम कामगार म्हणून जे काम करतात त्यांची नोंदणी करणे आणि त्यांना या सर्व योजनांचा लाभ देणं हे अतिशय महत्त्वाचं आहे.
आज builder association of India Pune सेंटरच्या वतीनं कामगारांच्या मुलांचा सन्मान सोहळा या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. हा उपक्रम आम्ही आमच्या सभासदांच्या मुलांसाठी गेली वीस बावीस वर्ष राबवत होतो, पण आमच्या सभासदांची सूचना आल्या की आपण आपल्या मुलांचा सत्कार करण्यापेक्षा जे आपल्या साईटवर आपले कामगार बंधू काम करतात त्यांच्या मुलांचा सत्कार करणं जास्त उचित ठरेल, म्हणून गेल्या चार वर्षापासून builder association of India Pune सेंटरच्या वतीने कामगारांच्या मुलांचा सन्मान सोहळा, सत्कार सोहळा या ठिकाणी आयोजित करण्यात येतो. या निमित्ताने त्यांना आम्ही एक सर्टिफिकेट देतो आणि एक भेटवस्तू त्यांना देतो. आजच्या कार्यक्रमासाठी मा आपल्या भारताचे क्रिकेटर श्री केदार जाधव या ठिकाणी उपस्थित राहिले होते. त्यांनी मुलांना चांगलं उत उत्कृष्ट असं मार्गदर्शन या ठिकाणी केलं. आपण लहानपणापासून, आतापासूनच आपला आयुष्याचा गोल ठरवायला पाहिजे. त्या दिशेने कष्ट करून, त्याच्यामध्ये कठोर परिश्रम करून त्याच्यात आपल्याला यश कसं मिळेल याचं मार्गदर्शन केदार जाधव साहेबांनी केलं.